नमस्कार, मी श्रीरंग खरे. NDTV मराठीच्या मनी टाइम या नव्या कोऱ्या गुंतवणूक स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या महाराष्ट्र देशाच्या अर्थकारणाचा केंद्रबिंदू आहे. आपली राजधानी देशाची आर्थिक राजधानी आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यात उद्योजक पसरलेले आहेत. देशातील सगळ्यात जास्त कर देणारं राज्य म्हणून आपण गेली कित्येक वर्ष अनेक राज्यांचा भार उचलतोय. देशातला पहिला शेअर बाजार मुंबई शेअर बाजार मुंबईतल्या एका वडाच्या झाडाखाली सुरू होऊन आता 130 वर्ष झालेली आहेत. देशात शेअर बाजारात प्रत्यक्ष गुंतवणूक करणाऱ्यांपैकी 16% जनता ही महाराष्ट्रातली आहे आणि सगळ्यात जास्त गुंतवणूकदार हे देखील महाराष्ट्रातलेच आहेत. अशा महाराष्ट्रात मराठीतून आर्थिक बातम्या देऊन गुंतवणूकदारांना नव्यानं गुंतवणुकीकडे वळवणाऱ्यांना योग्य दिशेनं नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. गुंतवणूक मग ती शेअर बाजारातली असो, म्युच्युअल फंडातली असो किंवा बँकांमधली, पोस्ट ऑफिसातली किंवा प्रॉव्हिडंट फंडातली, तिला योग्य दिशा मिळाली तर त्यातून मिळणारा परतावा वाढवता येतो. त्यासाठी आम्ही दररोज तुमच्यासाठी एका वेगळ्या विषयाची माहिती आणि गुंतवणुकीचे योग्य पर्याय घेऊन येणार आहे. त्यासोबतच बाजाराचा रोजचा लेखाजोखा देखील असेल. मात्र सुरुवात करूया आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूजनं. गेल्या काही दिवसांपासून घोडदौड करणारा भारतीय शेअर बाजार आज काहीसा थंड राहिला. निफ्टी आणि सेन्सेक्स दोघांनीही नवे उच्चांक प्रस्थापित केले असतील तरी बाजारामध्ये मोठी उलाढाल बघायला मिळाली नाही. निफ्टीला 26,000ची पातळी ओलांडताना मोठा संघर्ष करावा लागला. दिवसाच्या अखेरीला निफ्टीनं 26,000ची पातळी ओलांडली आणि जोरदार नफा वसुली सुरू झाली. तिकडे सेन्सेक्सनं 85,000ची पातळी ओलांडली, 85,163चा स्तर गाठला, पण फॉलोअप बाईंग बघायला मिळालं नाही. उलट ट्रेडिंग करणाऱ्यांनी नफा वसूल केली. सेन्सेक्स दिवस अखेर कालच्या तुलनेत 14 अंकांनी घसरून 84,914वर बंद झाला. आज दिवसभरात ट्रेडिंगमध्ये प्रामुख्यानं धातू क्षेत्रातील कंपन्यांमध्ये तेजी बघायला मिळाली. मेटल इंडेक्सनं 2 महिन्यातील सर्वोच्च पातळी गाठली, तर IT क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये सुरू असलेली खरेदी आजही कमी अधिक प्रमाणात सुरूच राहिली. आज बाजारामध्ये 2 नव्या कंपन्या लिस्ट झाल्या. आर्केड डेव्हलपर्सचा शेअरमध्ये पहिल्याच दिवशी गुंतवणूकदारांना 37% नफा मिळाला, तर नॉर्दर्न ARC कॅपिटलच्या गुंतवणूकदारांना 33.46% नफा नोंदवता आला.
IPO खुला झाल्याच्या दुसऱ्या दिवशी मनबा फायनान्सच्या IPOला जोरदार प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत मनबा फायनान्सचा IPO 52 पट सबस्क्राईब झालेला आहे. सेबीच्या नव्या अहवालानुसार 10 पैकी 9 जणांना तोटा होत असला तरी ऑप्शन ट्रेडिंगकडे तरुणांचा ओढा दिवसेंदिवस वाढतोय. गेल्या वर्षीच्या तुलनेत 30 वर्षाखालील FNO ट्रेडर्सची संख्या 20% वाढलेली आहे. सप्टेंबर महिन्यात देशाच्या विविध भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे भाजीपाल्याचे दर भडकलेले आहेत. विशेषतः कांदा, बटाटा आणि टोमॅटोच्या दरांनी ग्राहकांच्या खिशाला मोठा फटका बसला. ऑगस्टच्या तुलनेत कांदा आणि बटाट्याच्या किमती 50% वाढलेल्या आहेत. GST काउन्सिलच्या पुढच्या बैठकीत 100 वस्तू आणि सेवांवरील GST दराचं पुनरावलोकन होणार आहे. त्यात प्रामुख्याने इन्शुरन्स प्रीमियमवर आकारल्या जाणाऱ्या GSTचा दर 18% थेट 12% आणला जाण्याची दाट शक्यता आहे. येत्या काही दिवसात UPI व्यवहारांवर शुल्क लावण्याच्या हालचाली सुरू झाल्यात, पण शुल्क लागलं तर UPI वापरणार नाही असं बहुतांश वापरकर्त्यांचं म्हणणं आहे. एका सर्वेक्षणात हा कौल पुढे आल्याचं वृत्त PTIनं दिलंय. देशाच्या एकूण कामगार शक्तीमध्ये नारी शक्तीचं प्रमाण सध्या सर्वोच्च पातळीवर असल्याचं सरकारी आकडेवारीत समोर आलेलं आहे. दरम्यान बेरोजगारीचा दर देशाच्या ग्रामीण आणि शहरी भागात मिळून सरासरी 3.2% राहिल्याचं कामगार मंत्रालयानं म्हटलेलं आहे. इक्विपॉइजचे कॅपिटल मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक आशिष वाकणकर हे आपल्यासोबत आज चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत. वाकणकर हे सेबी रजिस्टर गुंतवणूक सल्लागार आहेत. वाकणकर हे गेली 3 दशकं गुंतवणूक सल्लागार म्हणून काम पाहत आहेत. विविध व्यासपीठांवर याआधी त्यांनी गुंतवणूक विषयक मार्गदर्शन केलेलं आहे. आज आपल्यासोबत ते म्युच्युअल फंडातल्या गुंतवणुकीविषयी बोलणार आहेत. आशिषजी, तुमचं या चर्चेमध्ये स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे म्युच्युअल फंडाकडे वळण्याआधी कालपासून बाजारात खळबळ उडवून देणाऱ्या आकडेवारीनं सुरुवात करूया. सेबीनं जारी केलेल्या माहितीनुसार तरुणाईला ऑप्शन ट्रेडिंगचा नाद लागलेला आहे आणि तो सुट्टा सुटत नाहीये, उलट तो वाढत चाललाय. हे प्रकार कमी करण्यासाठी आता कठोर पावलं उचलण्याची वेळ आली आहे असं तुम्हाला वाटतंय का? आणि याबाबत तुम्ही काय सांगाल खास करून तरुण गुंतवणूकदारांना?
नमस्कार. तुमच्या NDTV मराठीच्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. कठोर पावलं उचलायची गरज आहे, पण त्याहून अधिक माझ्या मते गरज आहे लोकांना एज्युकेट करण्याची की आणि हे जी आकडेवारी जी बाहेर येते ती सांगते की माझ्या मते 93% लोकांनी F&O ट्रेडिंगमध्ये लॉस केलेला आहे. हे एक गोष्ट ही धक्कादायक आहे. यातनं लोकांचं जागरण करण्याची गरज आहे की गुंतवणूक हा काही एक शॉर्ट टर्मचा विषय नाहीये. गुंतवणूक हा काय डेली ट्रेडिंग हा त्याचा विषय नाहीये. तुम्हाला जर का वेल्थ क्रिएट करायची असेल आणि तुम्हाला जर का समृद्धीच्या दिशेने जायचं असेल तर तुम्हाला या गुंतवणुकीमध्ये, इन्व्हेस्टमेंट ह्याच्यामध्ये वेळ द्यायला लागतो. किमान 3 ते 5 वर्ष तरी तुम्हाला, 5 वर्ष तरी तुम्हाला दिली पाहिजेत. आणि सातत्याने तुम्हाला, म्हणजे ज्याला आपण सिस्टमॅटिक इन्व्हेस्टिंग म्हणतो, हे करणं गरजेचं आहे. तर माझ्या मते combination of two things, carrot and a stick approach is needed. आणि त्याच्यामध्ये माझ्या मते एज्युकेट करणं आणि हा जो डेटा बाहेर येतोय हा डेटा सातत्याने बाहेर दाखवणे की बाबा रे बघा, 93% लोक, जवळजवळ अधिक लोक याच्यात फक्त लॉसेसच करतायत. त्यामुळे या मार्गे न जाता एखादा चांगला इन्व्हेस्टमेंट ऍडवायझर अपॉइंट करून किंवा म्युच्युअल फंड मार्गे किंवा अजून कुठलेही तुम्हाला जे मार्ग हे आहेत ते वापरून तुम्ही स्वतःची वेल्थ बिल्ड करणे हेच माझ्या मते योग्य आहे.
दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की नवीन गुंतवणुकीचे आणि सगळ्यात जास्त परतावा मिळावा यासाठीचे मार्ग गुंतवणूकदार हा नेहमी शोधत असतो. त्यासाठीचा सगळ्यात चांगला पर्याय म्हणून गेल्या काही वर्षांमध्ये म्युच्युअल फंड उदयाला आलेला आहे. प्रश्न तसा साधा वाटेल किंवा काय म्हणतात त्याला बालिश वाटू शकेल अनेकांसाठी, पण म्युच्युअल फंड नेमका असतो काय आणि तो काम कसा करतो?
सुंदर, हा अक्षरशः तुम्ही एक अत्यंत चांगला प्रश्न विचारलेला आहे. कसं आहे की आत्ताच आपण तुम्ही म्हणालात की F&O मध्ये लोकांना एक नाद लागलेला आहे, डेटा न्यूज आलेली आहे की 93% लोक लॉसेस करतायत ह्याच्यामध्ये. पण प्रत्येक जण का मार्केटकडे ओढ त्याची आहे की त्याला प्रत्येकाला आपापली आपली आपली वेल्थ, आपली समृद्धी वाढवायची आहे. तर या दिशेने येत आहेत लोक, पण त्यांना कसं करतात हे मार्केट किंवा निवेश कसा करावा या गोष्टी माहिती नसल्या कारणाने ते आपापल्या परीने काही काही लोक काही सोशल मीडियावरती जाऊन, युट्यूबवरती जाऊन, इतर मार्गाने आपल्या स्वतःचं एज्युकेशन करून काहीतरी इन्व्हेस्ट करायचा प्रयत्न करतात, तर त्याच्यातनं ह्या चुका होत असतात. म्युच्युअल फंड ही एक अशी ऑर्गनायझेशन आहे, ही एक व्हेकल आहे ज्याला कलेक्टिव्ह व्हेकल असं आपण म्हणतो, जी बेसिकली प्रोफेशनल्स जे आहेत, इन्व्हेस्टमेंट प्रोफेशनल्स, निवेश या क्षेत्रातले जे प्रोफेशनल लोक आहेत ते तुमचा पैसा मॅनेज करत असतात. त्यांच्याकडे विविध साधनं असतात हे करण्याकरता. हे एक रेग्युलेटेड ऑर्गनायझेशन आहे.
सेबी रेग्युलेटेड आहे आणि तुमचे पैसे जे आहेत ते मार्केटमध्ये गुंतवताना प्रोफेशनल लोक बसून, ज्यांचं हे एकमेव काम आहे, जे काही वर्षांपासून सातत्याने, दशकांपासून सातत्याने हेच तुमच्या वतीने पैसे गुंतवत आहेत. त्यामुळे म्युच्युअल फंड हा एक चांगला उपाय, लोकांनी ह्याच्याकडे बघितलं पाहिजे. बेसिकली तुम्ही दिलेले 10 जणांनी, 100 जणांनी कलेक्ट करून दिलेले पैसे, ते पैसे व्यवस्थितरित्या कुठली कंपनी, कुठला सेक्टर, कुठल्या ह्याच्यामध्ये मॅनेजमेंटच्या मागे, ह्याच्या विचार करून कुठे ग्रोथ होते आहे, येत्या दिवसांमध्ये काय बदल होत आहेत, सरकारची धोरणं काय आहेत, त्याप्रमाणे त्या कुठल्या क्षेत्राला, कुठल्या कंपन्यांना त्याचा फायदा होऊ घातलेला आहे भविष्यामध्ये, ह्याचा विचार करत तुमच्या वतीने ते पैसे गुंतवत असतात. सातत्याने त्यांचा एकच लक्ष असतं मार्केटकडे, कंपन्यांकडे, कंपन्यांच्या मॅनेजमेंटकडे, त्यांच्यावरती होत असलेल्या प्रभावामुळे कडे. त्यामुळे ह्या सगळ्याचा विचार करता माझ्या मते म्युच्युअल फंड हे एक असं व्हेकल, कलेक्टिव्ह व्हेकल आहे, रेग्युलेटेड व्हेकल आहे, जे माझ्या मते तुम्हाला तुमचा हा जो प्रश्न आहे की कुठे गुंतवावे, काय गुंतवणूक म्हणजे काय, हा जो प्रश्न आहे, प्रत्येकाने आपापल्या कामाकडे लक्ष द्यावे. आता डॉक्टर आहे त्यांनी मेडिसिनकडे फोकस करावा, लॉयर आहे त्यांनी लॉकडे, प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रातला प्रोफेशनल असतो, त्यांनी त्या क्षेत्राकडे लक्ष द्यावं आणि आपले पैसे जे आहेत ते सातत्याने गुंतवावे. त्याच्याकरता गुंतवणूक करण्याकरता एक प्रोफेशनल बसला आहे, तो म्युच्युअल फंड आहे.
ओके, पण सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी पडतो की तुम्ही म्हटलात की ते बरोबर आहे की प्रोफेशनल असतो, तो प्रोफेशनल जो असतो तो त्याचं त्याचं काम करत असतो, जसं हे गुंतवणूक करणारे जे विशेषज्ञ असतात ते गुंतवणूक करत असतात.
म्हणजे त्याला गुजरातीत एक म्हण आहे, जेणो काम तेणो आहे.
मात्र प्रश्न माझ्यासारख्या गुंतवणूकदाराला पडतो, बाजारामध्ये खूप सारे म्युच्युअल फंड आहेत, त्याच्यातला निवडायचा कसा, त्याच्यासाठी काही पॅरामीटर्स आहेत का, त्याच्यासाठी काही टूल्स आहेत का, त्याच्यासाठी कोणाचा सल्ला घ्यायचा, या सगळ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कसं द्याल?
परत एक एकदम योग्य प्रश्न विचारला तुम्ही. आजच्या तारखेला जवळजवळ भारतामध्ये 48 म्युच्युअल फंड आहेत. त्या म्युच्युअल फंडांच्या आतमध्ये प्रत्येकाचे शंभरो विविध स्कीम्स आहेत, इक्विटी स्कीम्स आहेत, डेट मार्केट स्कीम्स आहेत. त्या इक्विटीच्या आतमध्ये large cap, large and mid, mid cap, small cap, flexi cap, multiplex, विविध प्रकारच्या स्कीम्स आहेत. या सगळ्या इतक्या डायव्हर्सिटीमधनं स्वतःचा प्रवास करत चालणे पुढे हे कठीण काम आहे, मी जाणतो आणि मी मानतो. पण ह्याच्याकरता तुम्हाला उलगडा घ्यायचा असेल तर माझ्या मते प्रत्येक निवेशकाने एक व्यवस्थित एक चांगला इन्व्हेस्टमेंट ऍडवायझर नेमावा किंवा वेल्थ मॅनेजर नेमावा किंवा आपल्या बँकेमध्ये जिकडे तुमचा अकाउंट असेल त्या बँकेच्या आतमध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या बँकांमध्ये, सगळ्याच बँकांमध्ये माझ्या मते आजकाल एक वेल्थ डेस्क असतो, इन्व्हेस्टमेंट डेस्क असतो, त्यांना तुम्ही जाऊन विचारू शकता.
थोडासा स्टडी स्वतःही करू शकतो. त्या स्वतःच्या स्टडीवरती जाऊन गुंतवणूक करा असं मी कधीही म्हणणार नाही. हे म्हणजे सेल्फ मेडिकेशन सारखं आहे. वेबसाईटवरती जायचं, कुठली तरी मला काहीतरी होत आहे आणि मग ते त्याच्या सिमटम्सवरती जाऊन इंटरनेटवरती जाऊन कुठली तरी गोळी खायची, ह्याचा एक दुष्परिणाम होऊ शकतो. तसंच कुठल्या तरी ह्याच्यावरती जाऊन करणे आणि त्याच्याप्रमाणे स्वतःचं मार्गदर्शन करून घेणे किंवा स्वतःची गुंतवणूक त्याप्रमाणे करणे हे मी म्हणणार नाही करायला. पण या सगळ्याचं उत्तर जर का करायचं असेल तर तुमचं एक सातत्याने तुमच्या एक पूर्वी माहिती आहे का आपल्याकडे एक कसं एक फॅमिली डॉक्टर असायचा. आपण काही झालं की आपल्या त्या फॅमिली डॉक्टरकडे त्याचा एक आपला एक विश्वास असायचा, आपण त्यांच्याकडे जायचो, ते आपल्याला सांगायचे का हे आहे, त्यांच्याकडे आपल्या पूर्ण फॅमिलीची हिस्ट्री असायची, ते आपण व्यवस्थित आपलं अरे हा आहे ना, हा स्पेशलिस्ट यांच्याकडे जा, ते आहेत, मग हे अरे हा काहीच प्रॉब्लेम नाही. एक आपला विश्वास त्या फॅमिली डॉक्टरकडे होता. तसंच आजच्या तारखेला कुठेतरी एक गरज आलेली आहे का, एक पूर्वीच्या काळात जसा एक फॅमिली डॉक्टर होता तसा आज तुमच्याकडे एक रजिस्टर्ड रेग्युलेटेड इन्व्हेस्टमेंट ऍडवायझर हा तुमच्या फॅमिलीचा, तुमच्या जीवनाचा एक भाग, अविभाज्य अंग असणं आज गरजेचं झालेलं आहे. त्याच्याबरोबर डिस्कस करून, कारण कसं आहे की इन्व्हेस्टमेंट हा विषय अगदी लोक हलक्या रीते घेतात, तो माझ्या मते नाहीये. तो जर का व्यवस्थित जर का सांभाळला गेला तर अर्ली रिटायरमेंट, फायनान्शियल इंडिपेंडन्स ह्या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही वळू शकता. तुम्ही एक व्यवस्थितरित्या तुमची वेल्थ बिल्ड करू शकता. त्यामुळे एक प्लॅनिंग झालं पाहिजे. आता फायनान्शियल प्लॅनर्स असतात, तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकता.
आमचा या कार्यक्रमामागचा उद्देश तोच आहे की रिटायरमेंट नंतर आपल्या हातात चांगला पैसा यावा आणि त्याआधी पद्धतशीरपणे गुंतवणूक आपण कशी करत जाऊ शकतो, आपला पैसा कसा वाढेल याबाबत आपण लोकांना जागरूक करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला आशिषजींबरोबर बातचीत करायची आहे, मात्र एका छोट्याशा ब्रेकसाठी थांबतोय. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण पुन्हा एकदा म्युच्युअल फंड या विषयाकडे वळणार आहोत. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक कशी करायची, त्याचा चांगला आपल्याला परतावा कसा मिळेल आणि आपल्यासोबत आहेत आशिष वाकणकर, आपण त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत. आशिषजी, गेल्या काही दिवसांमध्ये एक चिंता जी सामान्य गुंतवणूकदारांसाठी नाही तर नियामक बॉडीकडे सतत सतावते आणि ती बोलून देखील ते दाखवत आहेत की बँक FDपेक्षा म्युच्युअल फंडमध्ये लोकांची गुंतवणूक वाढलेली आहे. याचं कारण तुम्हाला काय वाटतं आणि बँक FDपेक्षा किंवा ठेवींपेक्षा जास्त परतावा आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये खरोखर मिळताना दिसतोय का?
बँक FD पासून म्युच्युअल फंडांकडे जाण्याकरता मूळ कारण कोविडच्या नंतरचा जर का आपण पिरियड बघितला, साधारण मे 2020 पासून ते आतापर्यंत, तर मार्केट्स माझ्या मते एका डायरेक्शननी वरतीच गेलेले आहेत. म्युच्युअल फंडांमध्ये म्युच्युअल फंड मार्गे लोकांनी केलेली गुंतवणूक त्यात झालेला लोकांनी फायदा बघितलेला आहे. आज आपण SIPचा आकडा बघतो. SIPचा आकडा जवळजवळ 23,500, 3.75 हजार कोटीच्या घरामध्ये मासिक पोहोचलेला आहे. म्हणजे याचा अर्थ लोक अगदी व्यवस्थितरित्या दर महिन्याला पैसे बाजूला काढून पहिले गुंतवणूक करतायत आणि त्याच्यानंतर त्यांचे काही इच्छा असतील, काही खर्च असतील, त्याच्याकडे फिरतायत. हे माझ्या मते देशामध्ये फायनान्शियल डिसिप्लिन, फायनान्शियल सेव्हिंग कडे फिरत असलेला हा जो ट्रेंड आहे, हा जो कल आहे, हा माझ्या मते सर्वप्रथम तर हा स्तुत्य आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्ही बँक एफडीकडे बघितलं तर बँक एफडी मधनं येणारा रिटर्न हा खूप कमी आहे. लोकांच्या आज जर का तुम्ही महागाई दर जर का बघितलात तर महागाईच्या समोर तुम्ही बँकेच्या एफडीत आलेला जो रिटर्न आहे तो फारच कमी आहे आणि त्याला जर का टॅक्सच्या समोर ऍडजस्ट केला तर तो अजून ह्याच्यात कमी दिसतो. त्यामुळे मला जर का इन्फ्लेशनला बीट करायचं आहे, मला जर का माझी इन्व्हेस्टमेंट कडून माझी वेल्थ बिल्ड करायची आहे, मला समृद्धीच्या दिशेने जायचं आहे, तर लोकांना आता हे कळलेलं आहे की म्युच्युअल फंड हा एक चांगला मार्ग आहे, एक चांगला उपाय आहे. मला एवढंच म्हणायचं की लोकांना आता हा मला एक मोठा प्रश्न आहे की त्यांना कळलंय की नाही का हा एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट व्हेकल आहे. तुम्ही म्युच्युअल फंडांना किमान 5 वर्ष किंवा कुठलीही गुंतवणूक करत असताना, इन्व्हेस्टमेंट करत असताना त्याला 5 वर्ष दिली पाहिजेत. ही एक बाब समजली आहे की नाही मला माहिती नाहीये. कारण आता काय झालंय, गेले 3-4 वर्षांमध्ये मार्केट एका दिशेने वरती गेले, लोकांच्या आजूबाजूला शेजारी पाजारी सगळ्या लोकांना श्रीमंत होताना लोक बघतात, अरे मी म्युच्युअल फंडात टाकले होते, मी अशी अशी गुंतवणूक केली तर हे असं झालं, हे दुप्पट झालं, हे तिप्पट झालं, न्यूजपेपरमध्ये आपण काय काय वाचतो ना, हे अपवाद आहेत ऍक्च्युली. हा जो एक पिरियड जो आलेला आहे, हा चांगला पिरियड आलेला आहे, इकॉनॉमीनी ग्रोथ दिलेली आहे, सगळ्या गोष्टी कबूल आहेत. पण म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करत असताना सर्वप्रथम लोकांनी हा विचार केला पाहिजे की बाबा लॉंग टर्म मध्ये हा इन्व्हेस्टमेंट आहे. 3 ते 5 वर्ष, मी तर म्हणेन 5 वर्षाचा पिरियड धरून लोकांनी ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे आणि ती सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. जसं आपण दररोज जेवतो, आपण आपले नैमित्तिक कर्म करतो, त्याप्रमाणे इन्व्हेस्टमेंट SIP मार्गे हा एक नैमित्तिक कर्म तुमचं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि रोजच्या रोज बघणे का आज कुठे वरती गेलं तर माझा फंडाचा
मला ना आशिषजी तुमच्याकडे SIP या विषयाकडे यायचंच आहे, मात्र त्याआधी पुन्हा एक प्रश्न विचारतो की आपण जी गुंतवणूक करतो ती भूतकाळाच्या परफॉर्मन्सपेक्षा भविष्यातल्या परफॉर्मन्सकडे बघून करत असतो तर फायदा होतो असं म्हणतात. म्युच्युअल फंडाच्या बाबतीत आपण मागचा परफॉर्मन्स ही एकच महत्त्वाची आकडेवारी आपल्याकडे सहजपणे उपलब्ध असते. मग आपण फ्युचरचं त्याचं कसं प्लॅनिंग करू शकतो किंवा फ्युचर फोरकास्ट कसं करू शकतो?
फ्युचर फोरकास्ट करणं तर माझ्या मते विश्वेश्वरालाही जमलेलं नाहीये. पण आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की ओनली रियालिटी is history. 3 काळ आहेत, भूतकाळ, भविष्यकाळ आणि आता हा जो काळ चालला आहे तो. जे झालं आहे त्याला बेसिस तुम्हाला एक बेसिस आहे की बाबा हा मागच्या पिरियडमध्ये एवढ्या म्हणजे साधारण 15% रिटर्न म्युच्युअल फंडांनी गेले 40 वर्ष सातत्याने दिलेला आहे. तर म्युच्युअल फंडांनी ॲटलिस्ट आपली सेफ्टी आणि आपली इंटेन्शन किंवा आपली केपेबिलिटी ही दर्शवून दिलेली आहे. आता तुम्ही जर का बघितलं तर सगळ्या जगातल्या मोठ्या बँका ज्या आहेत, वर्ल्ड बँक असो, IMF असो किंवा कुठल्याही रेटिंग एजन्सीज असो, ह्यांचं सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की 2030 28-30 येता येता भारत ही जगातली तिसरी मोठी आर्थिक
आर्थिक शक्ती बनेल.
इकॉनॉमी बनणार आहे. 2047 होता होता, म्हणजे ज्याला विकसित भारत हा आपण काळ म्हणतो, तोपर्यंत भारत आज साधारण 2.75 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी, 3.75 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आहे, ती जवळजवळ 30 ट्रिलियन डॉलरची होण्याची विविध आकडेवारी, काही जणांचा आकडा 40च्या वरतीही आहे. तर एवढा तर निश्चित आपल्याला म्हणता येईल की तज्ज्ञ जे आहेत, जगाच्या पाठीवरती बसलेले सगळे जे मोठे तज्ज्ञ आहेत, देशाच्या बाहेर बसलेले जे आहेत, देशाच्या आतही बसलेले आहेत, ते एकच सांगतायत की भारताचा विकास, भारताची प्रगती, भारताची आर्थिक प्रगती ही एका डायरेक्शननी, एका वेगाने वरती चाललेली आहे. आणि ती 2014ला जी 10व्या नंबरवरतीची इकॉनॉमी होती, आज ती 5व्या नंबरवरती आलेली आणि येत्या 2 ते 3 वर्षामध्ये ती तिसऱ्या नंबरवरती पोहोचणार आहे. तर या गोष्टीकडे लक्ष देता जर का शेवटी मार्केट्स किंवा कुठलीही कंपनी ती काय ट्रॅक करत असते, ती इकॉनॉमीशीच निगडीत असते. इकॉनॉमी ज्याला वरती जाते त्याला कंपनीचे प्रॉफिट्स, कंपनीचे अर्निंग्स, रेव्हेन्यू तो वरती जात असतो आणि त्याच कंपन्यांमध्ये म्युच्युअल फंड गुंतवत असतात. त्यामुळे म्युच्युअल फंड त्या ज्या कंपन्यांमध्ये गुंतवतात, ज्या बेसिकली इकॉनॉमीत ते गुंतवतात, त्या इकॉनॉमीचा डायरेक्ट बेनिफिट त्यांनाही होत असतो. त्यामुळे बघा, फॉरवर्ड लुकिंगच तुम्हाला करायला पाहिजे आणि त्याच्याकरता तुम्हाला काही गोष्टी या बघितल्या पाहिजेत की ज्या इकॉनॉमीमध्ये ते म्युच्युअल फंड इन्व्हेस्ट करतात, ज्या मार्केटमध्ये ते इन्व्हेस्ट करतात, ते मार्केट कुठल्या दिशेने चाललंय. आणि भारत जर का आपण बघितला तर जगाच्या सगळ्या एजन्सीज एकच गोष्ट सांगतायत की fastest growing large only economy in the world is India. म्हणजे भारत हा एकमेव फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी.
बरोबर. आशिषजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो इथे, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे आणि म्युच्युअल फंड हा विषय असा आहे की तो समुद्रासारखा आहे, त्यातले जितके शिंपले आपण वेचत जाऊ तितकं आपल्यासाठी कमी आहे आणि याच्यातल्या अनेक गोष्टी आपल्याला आत्मसात करायच्या आहेत, लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत, गुंतवणूकदारांना सजग करायचं आहे आणि त्यांचा पैसा वाढावा ही आमची मनापासून इच्छा आहे, ज्यासाठी आम्ही हा शो घेऊन आलेलो आहे. मात्र कार्यक्रमामध्ये वेळ कमी आहे, आम्ही पुन्हा तुमच्याबरोबर बातचीत करू, पुन्हा म्युच्युअल फंडातल्या अगदी बारकावे समजून घेण्याचा प्रयत्न करू. मात्र या कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.